नमस्कार मित्रांनो, मी आज दुपारी मंडळात आलतो. पोरं मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होते. थांबा, ते पण सांगतो, पण त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघा. तर झाला असा, आज मित्रांनो आरतीचा वेळ झालता म्हणून निखिल सदगीर आलता मंडळाकडे. आपली आजची देवी आईची आरती होती राहुल भाऊच्या हस्ते, त्यामुळे सगळे जमले होते. आरतीला सुरुवात झाली. मग आरती वगैरे झाली, मग आर्यनने सगळ्यांना आरती दिली. आरती करून मग निघालो सिन्नरला. मी, अजय, विशाल तिघं पण चाललो होतो. मग सिन्नरला काम होतं, काम वगैरे नव्हतं काही, टिपऱ्या बघायला चाललो होतो. रात्री मग टिपऱ्या वगैरे बघून सकाळी आलतो मग लवकर उठून डेअरीवर दूध घालायला. दूध वगैरे घातलं. आपल्या मोदरीचा बंधारा पण पूर्ण भरलाय बघा मित्रांनो, सांड निघाली बंधाऱ्याची. दूध वगैरे घालून मग आलो घरी परत. घरी कंटाळा आलता, मग आलतो मंडळात येऊन बसलो होतो. सगळे मस्त निवांत बसले होते, झोपले होते काही. आम्ही बसलो होतो तेवढ्यात आरके दादा आला आपला. तो काही पाया बिया पडत नाही देवीचा, पण व्हिडिओ चालू होती म्हणून पडला. नंतर मग आपला गाण्या आणि दाद्या आला मग. तर मी मंडळात आल्या आल्या पोरं काय बघत होते माहिती का मित्रांनो, थांबा सांगतो. तर निखिल सदगीरच्या एका व्हिडिओला ना मित्रांनो 13K views गेले. असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. मंडळातून बाहेर आलो मित्रांनो, तेवढाच आपला पिल्या दिसला. त्यांनी मस्त फोन आणला होता. त्याला म्हणलं आरके दादाचा फोन बघून तो आपण आयफोन घेतला काय, त्याच्यात पण मस्त गाणे चालू होते मित्रांनो, टाना नाना.
बोलो ना, हॅलो करून बोलो.
त्याचा फोन बिन पाहिला, मग निघालो ड्युटीला. आपल्या ड्युटीचा वेळ झालता. आज काही शुभम आला नव्हता आपल्यासोबत, मग आज आणि मी आलतो गाई का. मग आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मिस्टर निकला फॉलो करा आणि चला.